नमस्कार. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे मे महिन्याचे 1500 रुपये कधी येणार या संदर्भातील एक मोठी अपडेट आलेली आहे. सरकारने या संदर्भातील जे आहे मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर काय बातमी आहे डिटेलमध्ये या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे एप्रिल महिन्यापर्यंतचे हप्ते या ठिकाणी जे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत, तर मे महिन्याचा हप्ता या ठिकाणी कधी जमा होणार ते आपण बघूया. त्याआधी एक मोठी अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे आदिवासी विकास निधी जो आहे तो जवळपास 335 कोटी 70 लाख रुपयांचा हा निधी या ठिकाणी आहे. तर हा जो निधी आहे तो महिला आणि बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे हे जे 335 कोटी जवळपास आहेत तर ते लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता देण्यासाठी वापरण्यात येणार आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर पैसे जे आहे बँक खात्यावर या ठिकाणी DBTने ट्रान्सफर होणार आहे. तर मे महिन्याचा हप्ता हा कधी मिळू शकतो? तर आज जे आहे 25 तारीख आहे, तर पुढचे 3 ते 4 दिवस यासाठी लागू शकतात आणि जवळपास 1 ते 2 जूनच्या दरम्यान हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होऊ शकतात. सध्या जर बघितलं.